सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, आठवा वेतन आयोगाला प्रस्ताव आला. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पाहूया बातमी सविस्तर. या आठवड्यात वेतन आयोगाचा प्रस्ताव मोदी सरकारकडे देखील पाठवण्यात आलेला आहे, जेणेकरून सरकारी कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, मूळ वेतनधारक यांचे भत्ते, Pension आणि इतर गोष्टीचा देखील आढावा घेऊ शकतील. हा ती आलेल्या माहितीनुसार जुलै शेवटपर्यंत हा अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्यामुळे अर्थसंकल्पात आठवा वेतन आयोगाबाबत निर्णय घेण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. अनेकांनी कॅबिनेट सचिवांना एक पत्र लिहून आजच्या वेतन आयोगाचा प्रस्ताव मान्य करण्याची विनंती देखील केलेली आहे. दर दहा वर्षांनी केंद्रीय वेतन आयोग स्थापन केले जातो. यावेळी केंद्र सरकार त्यांच्या कर्मचाऱ्यांना पगार, भत्ते आणि फायदे या सगळ्या गोष्टीचा तपशील घेतात आणि महागाईनुसार आवश्यक ते बदल केले जातात. याआधी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी सातवा वेतन आयोग आणला होता. त्यांनी केलेल्या शिफारशी या दोन हजार सोळापासून लागू करण्यात आलेल्या होत्या. मोदी सरकारच्या काळात हा पहिलाच वेतन आयोग स्थापन होण्याची वेळ आहे. हा आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून दहा वर्षाच्या अंतराप्रमाणे सुरू होण्याचा प्रस्ताव आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा पुनरागमन करत असताना एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आठवा आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या अद्यतनाच्या प्रतीक्षेत आहेत. मिश्रा म्हणाल्या की महागाई आधी चार ते सात टक्के होती, कोविडनंतर ती सरासरी पाच पॉईंट पाच टक्क्यापर्यंत वाढली आहे. मिश्रा म्हणाल्या की कोविड नंतरची महागाई कोविडपूर्वी पातळीपेक्षा जास्त आहे. जर आपण दोन हजार सोळा ते तेवीसपर्यंत दे दैनंदिन जीवनासाठी आवश्यक असलेल्या जीवनावश्यक वस्तू आणि वस्तूच्या किरकोळ किमतीची तुलना बाजारपेठेनुसार त्या ऐंशी टक्केपेक्षा जास्त वाढल्या आहेत. एक सात दोन हजार चोवीसपर्यंत केवळ सेहेचाळीस टक्के महागाई भत्ता दिला, तो सध्या पन्नास टक्क्यांवर आहे. मिश्रा यांनी दशकभर प्रतीक्षा ऐकण्याऐवजी वेतन मॅट्रिक्सचे नियतकालीन पुनरावलोकन करण्याची शिफारस केली आहे. आता महागाई पाहता वेतन आयोगात बदल करण्याची गरज आहे. मिश्रा यांनी एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी डी ए कुठे पन्नास टक्केपर्यंत पोहोचवला यावर प्रकाश टाकला.